काळात एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प येऊ घातलाय, पण तो प्रकल्प आहे maharashtra आणि गुजरातच्या बॉर्डरवर वाढवण. तर त्या प्रकल्पाने maharashtraला नेमकं काय मिळणार आहे? आणि दुसरं, ज्या पद्धतीच्या सिच्युएशनमध्ये तो प्रकल्प आहे, maharashtraपेक्षा गुजरात जास्त पळवणार नाही.
नाही, पहिली गोष्ट तर अशी आहे की वाढवण प्रकल्प हा maharashtraची पुढची तीस वर्षाची ग्रोथ ही त्या ठिकाणी फ्युएल करणार आहे. आता आपण जे म्हणालात त्यापेक्षा उलट आहे. हे पोर्ट झाल्यानंतर अनफॉर्च्युनेटली फॉर्च्युनेटली काय म्हणाल, म्हणजे अनफॉर्च्युनेटली मी याकरता म्हणतो की देशामध्ये शेवटी एक कॉम्पिटिशन आहे, आपल्याकरता फॉर्च्युनेटली आणि अनफॉर्च्युनेटली फॉर गुजरात त्यांच्या पोर्टचं महत्व यातनं पूर्ण कमी होणार आहे.
क्या बात है.
कारण आपण जर गुजरात बघितलं असेल तर गुजरातचा पोर्ट, आपला नकाशा बघा तुम्ही, असा नकाशा आहे, गुजरातचा पोर्ट आतमध्ये आहे, हा समुद्रात नाही आहे तो, म्हणजे एक प्रकारे समुद्र जो आतमध्ये गेला तिथे तो पोर्ट आहे आणि dahanu चा पोर्ट हा समुद्रातला पोर्ट आहे.
आहे होय, बरोबर.
त्यामुळे आता जे काही आखाती देशाकडनं किंवा मग तिकडनं युरोपकडनं त्यांना पहिला पोर्ट कुठला आहे, त्यांना पहिला पोर्ट आता dahanu चा पोर्ट आहे. त्यामुळे या पोर्टमुळे, पण त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगतो की आत्ताची भारताची परिस्थिती अशी आहे की हा पोर्ट असो, गुजरातमधले पोर्ट असो, खाली अजून कुठले कर्नाटकातले पोर्ट असो किंवा आंध्रातले पोर्ट असो, सगळ्या पोर्ट करता बिझनेस आपल्याकडे आहे. आपल्याला पोर्ट कॅपॅसिटी आज कमी पडते आहे. आपण हळूहळू ज्या सप्लाय चेनचा भाग होतोय त्या सप्लाय चेनचा भाग होण्याकरता, म्हणजे ग्लोबल सप्लाय चेनचा भाग होण्याकरता आपल्याला पोर्ट कॅपॅसिटीची अजून खूप आवश्यकता आहे. त्यामुळे कुठलाच पोर्ट याने अफेक्ट होणार नाही, उलट आपण आपली कॅपॅसिटी वाढवू, आपला बिझनेस वाढवू, आपल्या देशाचा रेव्हेन्यू वाढवू.
वाढ वाढवणचं जे जे स्वरूप आहे त्या स्वरूपात मला वाटतं सगळ्यात उच्चांकी रोजगार निर्मिती वाढवणच्या निमित्तानं होऊ शकते.
हो बिलकुल, कारण वाढवण हा जो हे जे बंदर आहे हे डायरेक्ट इनडायरेक्ट दहा लाख लोकांना रोजगार देणार आहे. त्यामुळे हे प्रचंड, म्हणजे ही जी इकोसिस्टम तयार होते ही अनबिलिव्हेबल अशा प्रकारची इकोसिस्टम आपण तयार करतो आहोत. आणि खरं तर म्हणजे ही दहा वीस वर्षापूर्वी जर आपण तयार करू शकलो असतो तर आज आपला देश खूप पुढे चालला गेला असता. पण ठीक आहे, ज्या काही अडचणी आल्या आता अडचणी दूर झाल्या आहेत, काम सुरू झालेलं आहे, त्यामुळे निश्चितपणे. आणि दुसरं कसं आहे की पोर्ट असल्यामुळे डाऊनस्ट्रीमला आज आपण बघितलं असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे जे नवीन उद्योग आहे, नव उद्योग जे आहेत, ज्याला इंडस्ट्री फोर पॉईंट ओ आपण म्हणतो, ही इंडस्ट्री फोर पॉईंट ओ किंवा फोर्थ इंडस्ट्रियल रिव्होल्युशनचे जे काही त्याचे अपत्य आहेत हे सगळे या पोर्टमुळे आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत.